उमरखेड तालुक्यातील संगमचिंचोली फाट्याजवळ झालेल्या अपघातात दोघाचा मृत्यू तर जोगे जखमी यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील संगमचिंचोली फाट्याजवळ आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान उटी तालुका महागाव येथील प्रत्येक कांबळे आपल्या पत्नीसह व दोन मुलासह गावाकडे येत असताना महागून भरधाव येणाऱ्या एम एस सव्वीस सी पी शहाण्णव एक्क्याण्णव या कारने जबर धडक दिली व मोटरसायकलचा चुराडा केला यामध्ये प्रत्येक कांबळे याचा डावा पाय व डावा हात मोडला असून एक मुलगा गंभीर जखमी झाला आहे उपचारादरम्यान त्याची पत्नी राणी वयवर्ष पंचवीस व एक लहान मुलाचा मृत्यू झाला असून उटी गावावर शोककळा पसरलेली आहे घटनास्थळावरून जाणाऱ्या येणाऱ्या अनेक नागरिकांनी या ठिकाणी थांबून पाहणी केली मारलेगाव संगम चिचोली परिसरातील अनेक नागरिक घटनास्थळी दाखल झाले आणि उमरखेड पोलीस प्रशासनातील सहाय्यक पोलीस फौजदार मधुकर जाधव व पोलीस कॉनिस्टेबल विष्णू राठोड यांना माहिती मिळतात ते सुद्धा घटनास्थळी तातडीने दाखल झाले असून जखमींना त्यांनी त्वरित उमरखेड येथील उपरुग्णालयात भरती करण्याचा प्रयत्न केला परंतु उपचारादरम्यान राणी आणि मुलगा यांचा मृत्यू झाला आणि प्रतीक कांबळे व त्याचा दुसरा मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला ना नांदेड येथे पुढील उपचारासाठी दाखल केल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून मिळालेले आहे प्रतीक कांबळे हा आपल्या सासरावाडी तळेगाव तालुका हदगावकडून उटी तालुका महागाव आपल्या गावाकडे दिपाळीसाठी येत होता आणि येत असतानाच भरदा वेगाने मागून येणाऱ्या कारणे यांना बेजम ध धडक दिली आणि हा मोठा अपघात झाला घटनास्थळावर रक्ताचा सडा पडला असून लोक मोठ्या प्रमाणात जमा झालेले होते यातील कारमधील एका व्यक्तीने एकशे आठवर फोन करून अँब्युलन्स बोलवली आणि अॅम्बुलन्सने त्यांना उमरखेड येथील रुग्णालयात प्रथम भरती केले व नंतर जखमीला नांदेड येथे भरती करण्यात आल्याची माहिती आहे या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्ती केली जात आहे अग्निवान लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोळेकर उमरखेड